काव्यप्रेमी शिक्षक मंच सोलापूर जिल्हा आयोजित आजच्या कवी संमेलनामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आजच्या मराठी नववर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याच निमित्तानं आपण आजचं हे कवी संमेलन ठेवलेलं आहे. या कवी संमेलनासाठी उपस्थित राज्याध्यक्ष आनंद घोडके सर यांचं देखील मी स्वागत करतो. राज्य सचिव कालिदास चौडेकर सर यांचं देखील स्वागत करतो. सर्व निमंत्रित कवी कवयित्री यांचं देखील हार्दिक स्वागत करतो. नक्कीच कवितेनं आपण सुरुवात करतोय. मराठी भाषेला अभिजात दर्जा देखील मिळालेला आहे. नुकतंच काव्यप्रेमी शिक्षक मंचचा दहावा वर्धापन दिन आपण साजरा केला. या सगळ्या योगा निमित्तानं आपण आजचं कवी संमेलन आयोजित केलेलं आहे. सर्व कवींना कविता सादर करण्यासाठी शुभेच्छा देतो. आजचं प्रथम कविता जी आहे ती राज्याध्यक्ष आनंद घोडके सर सादर करतील, त्यांना मी त्यासाठी निमंत्रित करतो. धन्यवाद.
नमस्कार. मराठी साहित्याच्या सेवेसाठी आभासी दुनियेतून एकत्रित एकत्रित आलेल्या साहित्य रसिकांच्या परिवाराच्या वतीनं म्हणजेच काव्यप्रेमी शिक्षक मंचच्या वतीनं मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझी एक कविता या ठिकाणी सादरीकरण करतो. कवितेचं शीर्षक आहे मनाची स्पंदने. सरलेले वर्ष उरलेला हर्ष मोरपिशी स्पर्श संकल्पाचा. सरलेले वर्ष उरलेला हर्ष मोरपिशी स्पर्श संकल्पाचा. जुन्यांचे विचार नव्यांचे आचार उत्तम संचार असो सदा. जुन्यांचे विचार नव्यांचे आचार उत्तम संचार असो सदा. सदोदित सदोदित कष्ट मनी असो स्पष्ट सदैवच इष्ट जगण्यास.
वा.
सदोदित कष्ट मनी असो स्पष्ट सदैवच इष्ट जगण्यास.
हम्म.
अहमाचे झिंग उतरो बासिंग चांगल्याचे संग धरा नित्य.
हम्म. वा.
अहमाचे झिंग उतरो बासिंग चांगल्याचे संग धरा नित्य.
हम्म. हा.
मनाची स्पंदने राहावे चंदने सुखाची क्षणे जावे सर्व.
हम्म. हम्म.
मनाची स्पंदने राहावे चंदने सुखाची क्षणे जावे सर्व. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. खूप सुंदर कविता आपण सादर केली. त्यानंतर राज्य सचिव आपले लाडके कालिदास चौडेकर, जे की राज्यभर हजल आणि गझलसाठी प्रसिद्ध आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपली गझल किंवा हजल किंवा एक रचना या निमित्तानं सादर करावी. कालिदास चौडेकर सर.
नमस्कार सर्वांना. काव्यप्रेमी शिक्षक मंच सोलापूर शहर आणि जिल्हा यांच्या वतीने आज गुढीपाडव्याच्या शुभदिनाचं औचित्य साधून हा कवी संमेलनाचा घाट त्यांनी घातलेला आहे.
तर काव्यप्रेमी शिक्षक मंच ही जी आहे, जवळपास दहा वर्षापूर्वी आभासी दुनियेतील सगळे आम्ही मित्रमंडळी एकत्र येऊन काही मित्रमंडळींनी ही संस्था स्थापन केली आणि त्याच्या आज राज्यभर शाखा आहेत. पस्ती जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याच्या का स्वतंत्र कार्यकारिणी आहेत आणि त्यानंतर काही मंचसुद्धा त्याचे वेगवेगळे केलेले आहेत. काव्यप्रेमी गझल मंच आहे, काव्यप्रेमी व्याकरण मंच आहे, काव्यप्रेमी कन्नड मंच आहे, हिंदी मंच आहे. असे वेगवेगळे विभाग काव्यप्रेमीच्या मार्फत नेहमी नित्यनियमाने चालत असतात आणि त्या प्रत्येक समूहावरती नवनवीन आणि प्रबोधनात्मक असे जे आहेत उपक्रम घेण्यात येतात आणि जवळजवळ साडेचारशे ते पाचशेच्या पर्यंत आजीवन सभासद संख्या या संस्थेच्या झालेली असून दहा ते बारा हजार लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. तर काव्यप्रेमीची ही जी गोडधव जी आहे ती सगळ्या कवींच्या सहकार्याने आता चालू चालू आहे. ती सतत अशीच निरंतर चालू राहणारच आहे. तर मी गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष जे आहे, नुकतंच यावर्षी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यानंतर प्रथमच आपण भेटतोय, तर खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. मराठी काव्यरसिकांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी माझे एक एक हजलमधले एक दोन तीन शेर आणि गझलमधले एक दोन तीन शेर घेतो.
इर्शाद.
तर हजलचे शेर आहेत. गरिबांमध्ये टाकू वाटून फुकटाच्या रे वड्या, गरिबांमध्ये टाकू टाकू वाटून फुकटाच्या रे वड्या, अर्थव्यवस्थेच्या झाल्या तर होऊ दे चिंधड्या.
वाव
क्या बात है.
मायबाप जर प्रेमळ माझे सुखात मी केवड्या, उन्हात राखून कशास रा कशास घालू कुरड्या अन पापड्या.
वाव
आणि कोणाच्या बापाचे जाते एसी जर लावला, कोणाच्या बापाचे जाते एसी जर लावला, वीज वाहते मोफत मगता मग का रडतो रे भावड्या.
वाव
आणि बहिणीवरची माया पाहून वाटे मजला आता, लाडक्या बहिणी, बहिणीवरची माया पाहून वाटे मजला आता, घेईल माझा भाऊ मजला सोन्याच्या बांगड्या.
हम्म.
एक गझल घेतोय. नऊ वर्षाच्या वरची एक गझल आहे, नुकतीच ताजी गझल आहे. संकल्प नवनवे मी केले बरेच काही, संकल्प नवनवे मी केले बरेच काही, सिद्धीस त्यातले पण नेले बरेच काही. आणि शेर पहा. अविभाज्य अंग आपुले सणवार अन प्रथाया, अविभाज्य अंग आपुले सणवार अन प्रथाया, सांगून हे महात्मे गेले बरेच काही. आणि आता नव्या दमाने सुंदर गुढ्या उभारू, आता नव्या दमाने सुंदर गुढ्या उभारू, पाश्चात्य संस्कृतीने नेले बरेच काही.
अच्छा.
आणि संस्कार सभ्यतेचा शिकवून येत नाही, संस्कार सभ्यतेचा शिकवून येत नाही, पाजून ज्ञान आम्हा गेले बरेच काही. आणि भगवाच रंग माझ्या आदिम संस्कृतीचा, भगवाच रंग माझ्या आदिम संस्कृतीचा, माझ्या पुढेच याचे चेले बरेच काही.
क्या बात,
आणि वाईट अनबऱ्याचा विचार करता कशाला, वाईट अनबऱ्याचा करता विचार कसला, खालून या फुलाच्या गेले बरेच काही. आणि मातीत या रुजवले संस्कार वृक्ष काही, मातीत या रुजवले संस्कार वृक्ष काही, जगले बरेच काही, मेले बरेच काही. आणि भीती पराभवाची नाही मला कशात जराही, भीती पराभवाची नाही मला जराही, निडर विशाल छाती झेले बरेच काही. आणि मी अमृतात आता दिसतोय डुंबताना, मी अमृतात आता दिसतोय डुंबताना, पण पचविले विषाचे पेले बरेच काही.
क्या बात है, क्या बात है.
वाह!
परत परत एकदा सर, परत एकदा.
आणि
अमृतात. हा,
धन्यवाद धन्यवाद. मी अमृतात असतो आता दिसतोय डुंबताना, मी अमृतात आता दिसतोय डुंबताना, पण पचविले विषाचे पेले बरेच काही.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
आणि आणि शेवटचा शेवटचा हा शेर बघा, जर आवडला तर सगळ्यांनी शेले पटके काढून अशा अशा हवेत उडवा.
सुंदर सुंदर,
<laughs>
माझे विचार जर का पटलेच आपल्याला, माझे विचार जर का पटलेच आपल्याला, उडतील हवेत इथले शेले बरेच काही,
क्या बात.
वाह, वाह!
शेले बरेच काही. धन्यवाद धन्यवाद.
छान, छान. बेस्ट.
खूप खूप सुंदर सर. अमृताचा शेर तर एकदम उत्तम. बरेच अमृतात, आता अमृतामध्ये आपण पोहतोय. आपल्याला माहित असतं की आत्ताची परिस्थिती, चांगली परिस्थिती जी आहे त्यामागचं कष्ट किती आहे, किती धडपड आहे, किती यातना सोसलेल्या, किती अपमान सोसलेला आहे, हे या शेरामधून सरांनी प्रकट केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद सर, खूप सुंदर गझल झाली. त्यानंतर प्राध्यापक नरेंद्र गुंडेली सरांना मी विनंती करतो त्यांनी आपली रचना सादर करावी.
सर्वांना नमस्कार. मी प्राध्यापक नरेंद्र गुंडेली. आज मराठी नववर्ष व गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सोलापूर काव्यप्रेमी शिक्षक मंचतर्फे आज आभासी दुनिया मार्फत कवी संमेलन भरवलेलं आहे. आपले राज्य अध्यक्ष आनंद गोडके सर, राज्य सचिव कालिदास चौडेकर सर आणि सोलापूर शहर अध्यक्ष महेश रायकेलकर सर आणि उपस्थित सर्व कवींना माझ्या नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे गजानना गणराया. अष्टाक्षरी रचना आहे. गजानना गणराया तुझे होता आगमन, गजानना गणराया तुझे होता आगमन, आनंदाने दाई दिशा भरून या आले मन. भक्तिभाव ठेवून या केली तयारी येण्याची, भक्तिभाव ठेवून या केली तयारी येण्याची, हर्षमणी स्वागताने आम्ही पाहतो येण्याची. स्थापून या पाटावर दिव्यानी केले औक्षण, स्थापून या पाटावर दिव्यानी केले औक्षण, हार फुले अर्पून या पूजा केली भावमनी. मनी पूजता तुझला हृदयी शांती विसावली, मनी पूजता तुझला हृदयी शांती विसावली, तुझे करू गुणगान तुझी असू दे सावली.
मांडून या आनंदाने सजावट आरासाची, मांडून या आनंदाने सजावट आरासाची, समर्पिला आधाराने मेजवानी नैवेद्याची. मनोभावे पूजून या आरतीने ओवाळले, मनोभावे पूजून या आरतीने ओवाळले, घंटानादाने करुणी तुझ वंदिले कराने. आम्ही सर्व भक्तिभावे कर दोन्ही जोडून या, आम्ही सर्व भक्तिभावे कर दोन्ही जोडून या, मागतसे सुखशांती द्यावे आम्ही भरून या. गजानना गणराया तुझे होता आगमन, आनंदाने दाही दिशा भरून या आले मन. धन्यवाद.
छान छान छान.
खूप खूप सुंदर सर. जसं नवीन वर्ष आहे तसंच कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण गजाननाच्या पूजनेने करतो. प्राध्यापक नरेंद्र गुंडेले सरांनी खूप सुंदर कविता गजाननाची भक्ती पर कविता सादर केली. त्यानंतर आमचे मित्र मयुरेश कुलकर्णी सर यांना विनंती करतो की त्यांनी आपली रचना सादर करावी. मयुरेश कुलकर्णी सर.
नमस्कार, मी मयुरेश अरुण कुलकर्णी, काव्यप्रेमी शिक्षक मंचचा आजीवन सभासद आहे. मी माझी रचना या ठिकाणी सादर करतो. रचनेचं शीर्षक आहे अभिजात मराठी. माझी माय मराठी आता अभिजात भाषा झाली.
क्या बात.
माझी माय मराठी आता अभिजात भाषा झाली.
सुंदर.
मराठीची महती गाता जन्माचे सार्थक झाले. मराठीची महती गाता जन्माचे सार्थक झाले. ज्ञानोबांची तुकोबांची रामदासांची चोखोबांची संतांची भाषा मराठी, भक्तीची भाषा मराठी. माझी माय मराठी आता अभिजात भाषा झाली. शिवदांची पेशव्यांची अहिल्याची लक्ष्मीबाईंची पराक्रमाची भाषा मराठी, शक्तीची भाषा मराठी. माझी माय मराठी आता अभिजात भाषा झाली.
वा.
टिळकांची सावरकरांची फुल्यांची आंबेडकरांची समाज सुधारकांची भाषा मराठी, जनतेची भाषा मराठी.
वा.
माझी माय मराठी आता अभिजात भाषा झाली. गदिमांची, कुसुमाग्रजांची, लता दीदींची, आशा दीदींची, साहित्याची भाषा मराठी, गायकांची भाषा मराठी.
हो.
माझी माय मराठी आता अभिजात भाषा झाली. तेंडुलकर गावस्करांची, डॉक्टर आमटे डॉक्टर बंगांची, खेळाडूंची भाषा मराठी, समाजसेवकांची भाषा मराठी. माझी माय मराठी आता अभिजात भाषा झाली. या मराठीची थोरवी, या मराठीचे जतन कशा प्रकारे करायचं आहे, तर मराठीचे जतन करूया, मराठीची सेवा करूया, मराठीचे जतन करूया, मराठीची सेवा करूया, मराठीमध्येच बोलूया, मराठीमध्येच लिहूया. माझी माय मराठी आता अभिजात भाषा झाली. मराठीची महती गाता जन्माचे सार्थक झाले.
वा वा.
खूप खूप धन्यवाद.
खूप छान, खूप छान, खूप छान.
यानंतर आत्तापर्यंत इतका वेळ आपल्या रसाळ वाणीने आपल्या या सुंदर अशा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे सोलापूर शहर आणि जिल्ह्याचे काव्यप्रेमी शिक्षक मंचचे अध्यक्ष सन्माननीय महेश रायकलकर सर सर या यांना विनंती करतो की त्यांनी आपली कविता सादर करावी.
धन्यवाद कालिदास सर. कवितेचं शीर्षक आहे लिहितो मी कविता.
हम्म.
जन्मावर लिहितो, जन्मावर लिहितो, मरणावर लिहितो, जन्मावर लिहितो, मरणावर लिहितो, जन्मा मरणामधल्या जगण्यावर लिहितो, लिहितो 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 मी कविता.
क्या बात है, क्या बात है. वा वा
वाह.
वा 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 वा, छान.
<laughs>
आनंदावर लिहितो, आनंदावर लिहितो, दुःखावर लिहितो, आनंदावर लिहितो, दुःखावर लिहितो, माझ्या तुमच्या मनातल्या भावनावर लिहितो, लिहितो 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 मी कविता.
हम्म. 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 क्या बात.
उन्हावर लिहितो, पावसावर लिहितो, उन्हावर लिहितो, पावसावर लिहितो, गुलाबी गुलाबी थंडीवरही लिहितो,
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
हम्म.
लिहितो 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 मी कविता.
क्या बात है, क्या बात.
झाडावर लिहितो, फुलावर लिहितो, झाडावर लिहितो, फुलावर लिहितो, उंच उंच उडणाऱ्या पक्षावर लिहितो, लिहितो
हम्म.
सुंदर सुंदर सुंदर.
लिहितो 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 मी कविता. प्रेमावर लिहितो, प्रेमभंगावर लिहितो, प्रेमावर लिहितो, प्रेमभंगावर लिहितो, निखळ अशा मैत्रीवर लिहितो, लिहितो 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 मी कविता.
वा वा, क्या बात. हम्म. क्या बात.
आईवर लिहितो, बापावर लिहितो, आईवर लिहितो, बापावर लिहितो, भावा बहिणीच्या सुंदर नात्यावर लिहितो, लिहितो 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 मी कविता.
हम्म. क्या बात. सुंदर.
राजकारणावर लिहितो, समाजकारणावर लिहितो, राजकारणावर लिहितो, समाजकारणावर लिहितो, देशासाठी जीव देणाऱ्या सैनिकावर लिहितो, लिहितो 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 मी कविता.
हम्म.
शेवटचं कडवं आहे.
हुशार हुशार.
स्वतःसाठी लिहितो, दुसऱ्यासाठी लिहितो, स्वतःसाठी लिहितो, दुसऱ्यासाठी लिहितो, समाजात काही चांगले घडावे यासाठी लिहितो, लिहितो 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 मी कविता, लिहितो लिहितो
छान छान.
वा,
लिहितो लिहितो मी कविता. खूप खूप धन्यवाद.
खूप सुंदर. तर खूप सुंदरपणे त्यांनी या कवितेतून व्यक्त झालेले आहेत. म्हणजे कवी कशासाठी लिहितोय याचं सुंदर असं वर्णन आता रायखेलकर सरांनी केलेलं आहे. तर त्यांच्या एका दोन ओळीमध्ये आहे की जगण्यावरती लिहितो, मरण्यावरती लिहितो, उरण्यावर. तर याच्यावर मला एक आमच्या गुरुवर्य बोल्ली साहेबांच्या एक दोन तीन ओळी आठवल्या. जगणे सुंदर आहे, मरणे सुंदर आहे, या जगण्या मरण्यामधले उरणे सुंदर आहे. अशा प्रकारची ही कविता होती. खूप सुंदर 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 कविता सर.
मी पूर्ण म्हणतो, मी पूर्ण म्हणतो त्या कविता, पूर्ण म्हणतो ती कविता.
हा, तर मी आपले प्राध्यापक गुंडेले सर यांना मी विनंती करतो की त्यांनी बोल्ली साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ ती कविता अवश्य मला म्हणून आपल्या सगळ्यांना ऐकून म्हणून दाखवली.
कालिदास सरांनी आमच्या पूर्व भागातील स्वर्गीय डॉक्टर लक्ष्मण बोल्ली, ज्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता, त्यांची कविता जी अजरामर झाली ती कविता मी आता इथं सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे जीवन. जगणे सुंदर आहे, मरणे सुंदर आहे, जगणे सुंदर आहे, मरणे सुंदर आहे, जगण्या मरण्यामधला उरणे सुंदर आहे.
फुलणे सुंदर आहे, गळणे सुंदर आहे, फुलणे सुंदर आहे, गळणे सुंदर आहे, फुलण्या गळण्यामधला सुगंध सुंदर आहे.
समर्पण. क्या बात, गुड,
जळणे सुंदर आहे, विझणे सुंदर आहे, जळणे सुंदर आहे, विझणे सुंदर आहे, जळण्या विझण्यामधला प्रकाश सुंदर आहे.
क्या बात,
लिहिणे सुंदर आहे, पुसणे सुंदर आहे, लिहिणे सुंदर आहे, पुसणे सुंदर आहे, लिहिण्या पुसण्यामधला अक्षर सुंदर आहे.
हम्म,
सत्यम सुंदर आहे, शिवम सुंदर आहे, सत्यम सुंदर आहे, शिवम सुंदर आहे, सत्यम शिवम मधला सर्व सुंदर सुंदर आहे. धन्यवाद.
क्या बात.
लक्ष्मीनारायण बोल्लींच्या स्मृतिप्रित्यर्थ कविता सादर केली सरांनी. आजचं कवी संमेलन खूप चांगल्या चांगल्या रचना सरांनी सगळ्यांनी सादर केल्या. नक्कीच नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ही कवितेनं झाली. आपण सगळे कवितेचे प्रवासी आहोत. नक्कीच हे येणारं वर्ष जे आहे त्याच्यासाठी जे काही आपल्याला रचना प्राप्त झालेल्या आहेत आणि त्याचं सुंदर सादरीकरण झालेलं आहे, त्यामुळं पूर्ण वर्ष आपल्याला नक्कीच चांगलं जाईल, सुखाचं जाईल, समाधानाचं जाईल या शुभेच्छा देतो.
चिंता
आणि आजचं हे काव्य संमेलन राज्याध्यक्ष आनंद घोडके सर आणि राज्य सचिव यांच्या परवानगीनं याचा समारोप झाला असं मी जाहीर करतो.
बंद करतो.
सगळे जणी आले या काव्य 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 कवी संमेलनासाठी, सुंदर रचना सादर केल्या, त्यांना धन्यवाद देतो आणि आजचं काव्य संमेलन संपलं असं मी जाहीर करतो. खूप खूप धन्यवाद.
मस्त झालं स्टुडिओ मधलं कवी संमेलन.
स्टुडिओ स्टुडिओ असं असतं, चार पाच जण
हा
स्टुडिओ सारखं फिलिंग आलं इथं.
स्टुडिओ नाही,
फिलिंग खरंच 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 फिलिंग आहे.
छान, नवीन ऐकायला मिळालं.
आणि लोकांना काय वाटतं, हा फुल कार्यक्रम, धमाल झाली कार्यक्रम.
असं काही नाही.
ते स्टुडिओ सारखं झाले.
आणि ते लाईव्ह झाल्यानंतर त्याच्यावर येतं का?
हा, आता अपलोड होणार ना ते,
नंतर नंतर होणार.
सर
आता लगेच अपलोड होणार,
चालू आहे का आवाज वगैरे?
पण थोडा वेळ लागतो.
सर काय करते, सगळं ते टायटल घालून वगैरे करून
अजून अजून येतंय काय?
हा हा, एडिट. तिथं मग वेळ आहे की अजून सहाला जायचं.
वेळ आहे, चहा वगैरे पिऊ दे, चहा वगैरे
चहा पिऊन
येऊ, मी येतो मग ऐकतो.
या या welcome नाही काय
काय या ऐका आणि जमलं तर वर्णी लावू तुम्ही आमच्या
हा हा,
हा,
मॅडम
होय होय होय, तसं करू.
बरं, कुलकर्णी मॅडम सांगतो
यांना कुलकर्णी म्हणा, वंदना मॅडमना सांगू की मॅडम एक थोडं एक हे करा की,
होय होय, वंदना मॅडम
घेऊन येते.
तिथल्या
काय की नाही.
काय?
परिस्थितीला.